का आमची जात नुसती मारत खायला काय? आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवालीत नव्हता गणपती बसलेला तवा, तवा नव्हता गणपती. तवा तुम्हाला दिसलं का की बाबा हिंदूचा सण आहे, सणात कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे बहिणीच्या डोक्या फोडायची? आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळणार, तुम्हाला तवा तुम्हाला कळाले ते लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नाहीच तुम्ही नोटा. लक्ष्म्या बसल्या असून आहे माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा. जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात, हिंदूचे सण असून मुंबईत चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते? ते कम नाही म्हणले तवा बी गणपती बसलेले होते बाबा, देवेंद्र फडणवीसने कम हाणले. अरे बाबा बोलते बंद पडली का आता? तुम्ही मला चक्कर काढायचा बाहेर काढायचा प्रयत्न करू नका, मी लय नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतक्या लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो.